श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधीही अक्कलकोटमध्ये गेलात, गाणगापूरमध्ये गेला किंवा महाराजांच्या समोर उभा राहिला तर महाराजांना हात जोडून हीच विनंती करायची की महाराज, आम्हाला तुमच्यापासून दूर लोटू नका, तुमची जी सेवा आहे सेवेपासून दूर लोटू नका. कारण की कोणतंही आपलं काम झालं तर आपण काम झाल्यानंतर महाराजांकडे जात नाही. खूप जण असे आहे, काम झालं तर महाराजांची सेवा पण करत नाही, बघत पण नाही, नामस्मरण पण करत नाही. महाराजांना म्हणायचं की आमचं काम हो ना हो, तुमच्या चरणापासून आम्हाला दूर लोटू नका. हे रोज महाराजांना म्हणायचं, तुमच्या चरणापासून आम्हाला दूर लोटू नका, महाराजांची सेवा आमच्याकडून जास्तीत जास्त करून घ्या. कारण की महाराजांकडे जे सेवा करणारे येणारे लोक असतात ते हौशे नवशे गौशे असतात. काही जण मागण्यासाठी काही येतात, काही जण हे पाहिजे त्याच्यासाठी येतात. पण लोक असं म्हणत नाही महाराज आम्हाला काही नको, महाराज फक्त आम्हाला तुम्ही पाहिजे. हे फक्त 1% लोक असतात जे फक्त महाराजांची चरणाची सेवा करण्यासाठी येत असतात. श्री स्वामी समर्थ.